सकाळ सकाळ शुभ सकाळ.
कसं काय मंडळी, मजेत ना?
एकदम मजेत.
हो, मजेत.
तर प्रथा नाही मजेत.
प्रथा नाही, प्रथाला मम्माकडे जायचंय त्याच्यामुळे नाही मजेत. आता लगेच मजेत होईल बघा.
आमची प्रथा ना ओवीसारखी नाही आहे, एका जागी शांत बसत नाही. तिला हलायला पाहिजे, चालायला पाहिजे, अजिबात बसणार नाही एका जागी.
आता लगेच हसायला लागली. एका ठिकाणी नसतं बसायचं त्याला, इथून तिथे तिथून इथे करत बसायचं असतं.
तर मंडळी, आम्ही दुबईवरून आलेलो आहोत. पूर्ण फॅमिली तुम्हाला दिसते सगळे एकत्र.
कॅमेऱ्याच्या मागे रोहन आहे आणि कॅमेऱ्याच्या समोर आम्ही चौघी जणी आहोत.
आई, कशी वाटली ट्रिप तुला दुबईची?
जाम भारी, अजूनपर्यंत दुबईतच आहे.
दुबईचा हा
मन शरीर शरीर इथे आहे, मन तिथे आहे.
सगळं उठण्यापासून सगळं सगळं दुबईतच आहे. चालू.
आई, दुबई का 50 तोला कैसा लगा?
अरे तो तो फार मजा आहे.
मंडळी, उद्या तुम्हाला बघायला मिळेल दुपारी 4, नाही आजच, तुम्ही आज बघताय, आजच 4 वाजता पाहायला मिळेल दुबईचा 50 तोला सोना. तर व्हिडिओ येणार आहे, बघायला विसरू नका.
आईना खूप आवडलं होतं 50 तोला. आई बोलते चल घरी घेऊन जाऊ,
असं वाटतं घरीच घेऊन जावं.
दोन व्हिडिओ दुबईचे 2 व्हिडिओ शिल्लक आहेत आणि मग आपण पालघरला पोहोचू आणि मग कल्याणी प्रतीकची अॅनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन तुम्हाला बघायला मिळणार आहे क्रेझी फूडी रंजितावर सकाळी 9 वाजता शुक्रवारी,
फक्त आणून नाही देणार आपल्याला. येस,
हो.
Friday morning.
धमाल केली आम्ही सगळ्यांनी, भरपूर भरपूर धमाल केली आहे.
प्रथाने पण केली.
हो, आणि प्रथानेही केली आहे धमाल याच्यामध्ये.
मामाच्या लग्नात, मामा नाही ना, बाबाच्या लग्नाचा.
बाबाच्या लग्नाचा
हा, बाबा.
तर पहिल्यांदा बहुतेक रिसॉर्टवर गेली असेल ना प्रथा?
पाचवा वाढदिवस
हो.
पहिल्यांदा स्विमिंग पूलमध्ये गेली असेल प्रथा.
तिने पण मजा केली भरपूर.
आणि फुल धमाल केली तिने,
हो.
खूप मजा केली. रेस्टॉरंटमध्ये पण आम्ही बसलो होतो, खूप मजा केली.
सगळ्यांनीच मजा केली.
आई, दुबईला सगळ्यात जास्त काय आवडलं तुला?
आवडलं म्हणजे सगळंच आवडलं तसं पाहिलं तर, पण ते काय म्हणतात, खडखड खडखड वाजत होतं ते काय, सफारी.
सफारी. अच्छा, 2 नंबरला काय आवडलं?
सफारी 2 नंबरला बुर्ज खलिफा.
हा,
बुर्ज खलिफा.
हा.
3 नंबरला
3 नंबरला मासे उड्या मारत होते ते.
आपला डॉल्फिन शो.
हा ते.
डॉल्फिनचा व्हिडिओ तुम्ही आज बघितला असेल 4 वाजता.
हा,
आणि एक ते वरून उभी फिरत होती ती, सगळ्या काय काय करत होती ती.
राईट्स मध्ये Warner brother
Warner brothers.
हा, ते भरपूर आवडले, सगळेच आवडले.
आणि गार्डन,
हा, ते तर काय विचारूच नको, फुलंच फुलं, एकदम भारी.
फुलं फुलं.
म्हणजे इच्छा नव्हती होती यायला.
दुबईची मेट्रो कशी वाटली तुला?
हा,
मज्जा. आता मी कल्याणीला बोलली मगाशी, म्हटलं मेट्रो बघ आधी, मेट्रो.
आता जस्ट व्हिडिओ आलाय त्याचा.
हा, एवढी भारी ना, मी स्वतः फिरून आले तरी मी व्हिडिओ बघत होती, दोनदा बघितला.
आणि क्रूजवर पहिल्या दिवशी क्रूजवर गेलो ते पण आवडलं.
ते पण आवडलं भरपूर.
मज्जा केली आम्ही सगळ्यांनी, भरपूर मजा केली.
सगळंच सगळंच आवडलं भरपूर.
आणि कल्याणीला आल्याबरोबर रंजिता बोलली का पुढच्या वर्षी तयार राहा, प्रथाला घेऊन जायचंय आपल्याला
हा,
तुम्हारे हो, प्रथाला घेऊन येणार आहोत आम्ही पुढच्या वर्षी.
दुबईला. तर मुद्दा असा आहे की रंजिताचे व्हिडिओ येत नाहीयेत, गेले एक महिन्यामध्ये 10-12 व्हिडिओ आले असतील.
हो,
तर आता रंजिता परत सुरुवात करणार आहे व्हिडिओला.
असं
सकाळी चहाचा कप घेऊन बसायची मंडळी, आता सगळ्यांचा चहा थंड होतो वाट बघून बघून.
काही गोष्टी घडत आहेत त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं थोडंसं कंटिन्यू व्हिडिओ नाही टाकतायत, त्यामुळे एक पाऊल मागे जावं लागते.
नाही पण रोहन्स ब्लॉगवर मी प्रयत्न करतो रोज पोस्ट करण्याचा, म्हणजे ॲटलिस्ट अपडेट राहाल तुम्ही काय चाललंय आमच्या आयुष्यामध्ये.
पण हां, येस येस.
रंजितावर नाही आहेत तर रोहन्सवर चालूच आहेत व्हिडिओ.
आणि या महिन्यामध्ये आमचे जास्तीत जास्त प्रयत्न असतील की व्हिडिओ कंटिन्यू येतील आपले.
आणि फ्लाय विथ रंजिताला भरघोस प्रतिसाद दिल्याबद्दल thank you so much.
Thank you so much.
Almost आपली ट्रिप फुल होत आली आहे, फक्त काही सीट बाकी आहेत.
फुल होत आलेली आहे. पहिल्यांदा crazy foody ranjita या यूट्यूब चॅनलवरती आपण पहिल्यांदा सांगतोय की फ्लाय विथ रंजिताबद्दल. तर फ्लाय विथ रंजिता आपली पहिली ट्रिप जाते थायलंडला, जी असणार आहे लेडीज स्पेशल ट्रिप. आणि ही लेडीज स्पेशल ट्रिप म्हणजे ही खूपच स्पेशल असणार आहे, कारण की आपली ही पहिली ट्रिप असणार आहे. आणि त्यांना तुम्हाला तिकडे बरेच सरप्राईज पण आहे, जे मी तुम्हाला सगळं रिव्हील नाही करणार आहे, वरना मजा चला जाएगा ना. सरप्राईज तो सरप्राईज होना चाहिए.
नाही, मी थोडीशी हिंट देतो. 1 मेला महाराष्ट्र दिन आहे, त्या दिवशी आपण काहीतरी वेगळं करणार आहोत बँकॉकमध्ये.
हाँ,
बस, जास्त काय, कारण एवढंच आम्ही दुर्गाताईला पण सांगितलं आणि ती बिचारी रात्रंदिवस विचार करते की काय असेल नक्की, रंजिताने मला का नाही सांगितलं अजूनपर्यंत.
बस इतना ही बताएंगे. तुम्हाला खरंच याची इच्छा आहे तर तुम्ही नक्की या, बुकिंग करा. नंबर दिलेला आहे स्क्रीनवरती, डिस्क्रिप्शनमध्ये देखील नंबर दिलेला आहे फ्लाय विथ रंजिताचा. बाबा नंबर काय आहे?
9170703970. समोर तुम्हाला स्क्रीनवर फ्लायर पण दिसते, डिटेल आहे त्याच्यामध्ये सर्व. तर
आणि आपली ही जी ट्रिप आहे ती जर तुम्ही अदर कोणत्याही कंपनीसोबत जर कंपॅरिझन जरी केली तर खूप रेट कमी आहेत आपले आणि अफोर्डेबल रेट आहेत.
अफोर्डेबल आहे.
सर्व्हिस बेस्ट आपण देणार आहोत. आणि थायलंड म्हटलं की महिलांसाठी फुल ऑन शॉपिंग
स्पेशली कपड्यासाठी बँकॉक खूप फेमस आहे. बॅग रिकामी ठेवून जा आणि येताना भरून घेऊन या.
भरून घेऊन या.
आम्ही आहोतच सोबत. तर प्रथाला भूक लागली आहे, कल्याणी गेले तिला दूध पाजायला. दुबईची ट्रिप आई आणि ओवीच्या हिशोबाने प्रीमियम ट्रिप होती, म्हणजे आरामाची दुपारनंतर निघत होतो आम्ही, आरामात येत होतो.
सगळं रिलॅक्समध्ये चालू होतं.
आणि दुबईची आपली जेव्हा ट्रिप लॉन्च होईल त्यावेळेला आम्ही 2 ट्रिप करायचा विचार करतो, एक अफोर्डेबल आणि एक लक्झरियस. तर बघूया, लवकरच त्याची अनाऊन्समेंट होईलच दुबईच्या ट्रिपची आणि बुकिंग पण सुरू होईल.
दिवाळी इन दुबई की पहा.
पहिला दिवा घरी लावायचा आणि मग दुबईला जायचं.
हा, पहिला दिवा घरी लावायचा आणि मग दुबईला जायचा.
तर थायलंडसाठी लवकर लवकर फोन करा.
तुमच्या आईला पाठवू शकतात, बहिणीला पाठवू शकतात, मैत्रिणीसोबत येऊ शकतात. मैत्रिणी मैत्रिणीसाठी पण बरेच आम्ही सरप्राईज ठेवलेले आहेत, पण ते आल्यानंतरच करणार तिथे.
पुष्कळ ट्रिप होणार आहेत, स्वस्तामध्ये होणार आहेत, पण पहिली ट्रिप खास असणार आहे, कारण रंजिता, दुर्गाताई, रोहन म्हणजे मी, आम्ही सगळे असणार आहोत. त्यानंतर मग कदाचित टूर गाईड वगैरे असतील, मॅनेजर असतील, टूर मॅनेजर.
हो, आणि पहिलं बाळ नेहमी स्पेशल असतं.
हां, त्यामुळे नक्की सर्वांनी बुक करा.
<laughs> त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी आहेत, तुम्ही नक्कीच बुक करा सगळ्यांनी.
बहिणी बहिणी केल्या आहेत, आई मुली केल्या आहे, कोणी मुलांनी आईसाठी पण बुक केलेली आहे.
आईला आणि बहिणीसाठी सरप्राईज दिलेला आहे. त्यांना माहिती नाही का त्या जाणार आहेत, पण त्यांनी बुकिंग केलेली आहे.
कितीतरी पतींनी पत्नीला पाठवलेलं आहे.
पत्नीला पाठवलेलं आहे
ही तर ग्रुप टूर आहे, पण कोणाला जर जायचं असेल म्हणजे आता सिंगापूर, मलेशिया, दुबई, दुबईचा सीझन ऑलमोस्ट संपलेला आहे, गरमी चालू झालेली आहे आता.
पर्सनली.
भारतामध्ये काश्मीर, शिमला, कुलू, मनाली, गोवा, महाबळेश्वर असं कुठे जायचं असेल, कस्टमाइज ट्रिप हवी असेल तर नक्की कॉल करा.
शिमला, मनाली तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता तरी देखील.
तुम्ही भारतात कुठेही जायचं असेल, जगात कुठेही जायचं असेल, दोघांना चौघांना फॅमिलीला, तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि आमची प्रथा पण आली, ये ना प्रथा, ये आता खुश, पोट भरलेलं आहे प्रथाचं, आता प्रथा खुश, बस कलानी बस. तर कुठेही तुम्ही जाऊ शकता आणि फोन करून नक्की बुक करा. आणि एक प्रश्न 3-4 वेळा आला दुबई सिरीजमध्ये, की आईला फिश मार्केट दाखवलं का नाही, तर आई काय सांगशील तू?
बघितलं मी, तुम्ही बघाच.
त्याचा व्हिडिओ पण क्रेझी फूडी रंजितावर येणार आहे, तर बघायला विसरू नका.
हा,
2-3 दिवसात येईल व्हिडिओ.
काय मार्केट मोठं आहे ते, फिरता फिरता पाय गळून पडले माझे. आणि आपल्याकडे जी मच्छी आहे ना, तेच ते काय लाल मासे म्हणजे राजा राणी आम्ही बोलतो, सगळे सगळे, फक्त बोंबील मिळाले नाही आणि मांदेली, बाकी सगळं होतं. मच्छी पाहिजे ते पाहिजे ते, पण पाय ते गळून पडले ना. इथून पुढे लांब लचक, परत असं फिरायचं लांब लचक, असं फिरायचं, बापरे बापरे बापरे. सुकी मच्छी सांगू नका, ओली मच्छी सांगू नका, मच्छी मार्केट आणि इतकं स्वच्छ, इतकं स्वच्छ म्हणजे वास सुद्धा नाही त्याला.
आई तर असं वाटत होती की पालघरच्या मच्छी मार्केटमध्ये फिरते.
हा, मी जशी पालघरच्या मच्छी <laughs>
फुल खुश झाला होता त्यांना एकदम.
आणि ह्या व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल 2-3 दिवसात क्रेझी फूडी रंजितावर.
हो.
दुबईचा शेख आम्हाला दाखवणार आहे हे मार्केट, तर बघायला विसरू नका. दुबईचा शेख कसं मार्केट फिरवतो आम्हाला ते व्हिडिओमध्येच बघा तुम्ही. मी आता जास्त सांगत नाही,
हो.
हा, जास्त नाही सांगायचं, सरप्राईज काहीतरी ठेवलं पाहिजे.
जास्त नाही सांगत मी. तर आता व्हिडिओ बघा, शुक्रवारी येईल कल्याणी आणि प्रतीकच्या अॅनिव्हर्सरीचा आणि शनिवारी येईल फिश मार्केटचा व्हिडिओ. 2 व्हिडिओ बॅक टू बॅक आहेत विकेंडला, बघायला विसरू नका. आणि कल्याणी, तुला कशी वाटली दुबई सिरीज?
मला तर छान, मी बघितली म्हणजे रोज बघायची. सकाळचा तर व्हिडिओ आपला नव्हता येत 4 वाजता. मी झोपायला गेली का त्या टायमाला मी बघत बसायची संध्याकाळच्या टायमाला.
आणि तुला आता असं वाटत असेल ना, हा नाही तुला असं वाटत असेल ना का काश मेरी बेटी 1.5-2 साल की होती.
हा ना, असं वाटतं की मला कधी कधी दुबईला. हा,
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 आता रेस्टॉरंट याला गेलेलो आपण, रेस्टॉरंटला गेलो ते आपण असं वाटत की कधी
रिसॉर्ट
मोठी असती तर बरं झालं असतं.
बरं झालं.
आता तुम्ही बघा, ही बघा एका जागी राहणारच नाही ती.
तिथून इथे यायचं होतं, आता इथून परत तिथे गेला.
स्थिर नाही राहत अजिबात, स्थिर नाही, किती वेळा धडपडते.
एक जागा नाही.
आणि 2 स्पेशल गेस्ट पण आले होते आमच्यासोबत रिसॉर्टवर सेलिब्रेशनच्या वेळेला. ते नवीन गेस्ट कोण आहेत त्यातलं एक तर येऊन गेलं होतं, पण दुसरा गेस्ट होता पहिल्यांदा आला होता आपल्या घरी.
हो हो हो.
तर कोण ते होते ते बघायला तुम्हाला मिळणार आहे.
हा,
दुबईच्या शेवटच्या ब्लॉगमध्ये गुरुवारी पाहायला मिळेल आणि शनिवारी धमाल पाहायला मिळणार आहे. खूप धमाल येणार आहे, तुम्हाला बघायला विसरू नका. 5 अॅनिव्हर्सरी झाल्या, सगळ्यात जास्त कुठली तुला सेलिब्रेशन आवडलं?
हेच
5.
पाचवं
धमाल केलंय ना मस्त.
पाचवं. खूप मस्ती पण केली.
मस्ती
हा, मस्ती तर एवढी केली ना का या मुलीने मला स्लाइड वरतून, माझी घसरत नव्हती तर मला पाय धरून धरून असं असं खाली सरकवलंय.
पाण्या
तिला पण जायचं होतं ना तिकडे.
मला ढकलून दिला, मी आली खाली.
नाही, स्वतः गेली आणि नंतर नेक्स्ट टाइम मला तंगड धरून असं खेचला खाली.
दोघींना पण खाली आणलं.
हो ना सोनू,
प्रथा पहिल्यांदा स्विमिंग पूलमध्ये गेली,
आणि किती खुश.
काय झुप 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 नुसती पाय काय टाकत होती, काय करत होती, मस्ती नुसती.
पाण्यामध्ये पहिल्यांदा गेली होती, तर ती मजा.
तू मस्ती करत होती ना सोनू?
आणि म्हणजे आज आहे 2 एप्रिल, ओवीचा शाळेचा आज पहिला दिवस आहे. हा बरोबर दीदी तुझी आज 2 तारखेपासून ओवीची शाळा चालू झाली आहे. नवीन वर्ष तिसरीला गेली.
आणि रात्रभर झोपलीच नाही,
रात्री झोपच नाही आली.
शाळा होती म्हणून.
रात्री रात्रीमध्येच उठली, मला बोलते मम्मा किती वाजले? झोप अजून वेळ.
पहाटे 4:30ला मला सांगते किती वाजले, शाळाची वेळ झाली का शाळेची.
5 वाजता उठली आणि माझ्या तोंडाला अशी अशी करते, अशी हा आहे ना अशी कशी. मी म्हटलं काय झालं, तर म्हणून परत झोपली. परत मी नाकाला अशी अशी करते. काय झालं बाबू, बरं नाही का तुला? बघते हात बीत लावून.
मम्मा मी बडी आहे, शाळेत जायचंय ना.
मग
अगं 5 वाजलेत सकाळचे, तू 8 वाजता उठते शाळेत जायला, आता झोप.
मास्तर पण नसेल उठला.
हे दिसते तुम्हाला हे व्हिडिओमध्ये, हे कसे मस्ते चालल्यात आमच्या.
तिला एवढं एक्साइटमेंट होता.
ही माझ्याकडे बघून चिडवते मला आणि अशीच आहे. तुम्हाला वाटेल नाही ही शांत आहे वगैरे, काय नाही, ते गेला तो जमाना, आता हे शांत पोरग नाही राहिलं.
काय नाही, लय मस्त. बघा ना कसं वाकून बघते.
हा, हे लबाड पोरग झालं, एक नंबरचं लबाड पोरग. तू चल ना दुबईला, तुला बुर्ज खलिफाच्या वरती घेऊन जातो, चल.
सोनू जाणार डॉल्फिनच्या सोबत मस्ती करणार, डॉल्फिन सोबत
पप्पी घ्यायला जा,
सगळ्यांची तोंड बघायची असतात.
कशी बघते, सगळ्यांची तोंड बघायची असतात. हा हे बघ,
पप्पी घ्यायला जा.
थायलंड, मलेशिया, सिंगापूर, कुठले कुठले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत मी सांगू शकत नाही. असे देश येणार आहेत पुढच्या काही महिन्यामध्ये. जशा ट्रिप जातील तसे देश पाहायला मिळतील.
तसे तुम्हाला पाहायला मिळतील आणि मी पण फिरेन आणि माझ्यासोबत तुम्ही पण फिरणार.
एका ताईने कमेंट केली होती की रोहन, दुबईची सिरीज रंजितावर टाकायची व्हिडिओ, तुझ्यावर टाकायची काय गरज आहे? तर आई आणि ओवी होत्या, फॅमिली व्लॉग होते म्हणून मी माझ्यावर चॅनलवर घेतले. आणि रंजितानी ऑलरेडी 3 वेळा दाखवलेली आहे दुबई, पुन्हा काय दाखवणार त्याच्यामध्ये, म्हणून थोडंसं वेगळेपणा म्हणून रोहन्स ब्लॉगर दिसते तुम्हाला.
हो,
पण पुढचे देश सगळे तुम्हाला क्रेझी फूडीवरच पाहायला मिळतील. हा ये बरोबर,
फॅमिली ब्लॉग असले का मग रोहनच्या चॅनलवरती, आणि दुसरे काही बाहेरचे टूर्स म्हणजे ट्रॅव्हलचे वगैरे असले, फूड ट्रॅव्हलचे असले का मग माझ्या चॅनलवरती असतात.
एप्रिल महिन्यात चालू आहे मंडळी आणि आता लवकरच पुढच्या काही दिवसांमध्ये येणार आहे कल्याणीचा बर्थडे.
ये बर्थडे
अॅनिव्हर्सरी झाली सेलिब्रेट करून, आता बर्थडे येणार. आणि बर्थडे आम्ही पालघरला नाही करणार यावर्षी. मी सांगितलंय कल्याणीचा बर्थडे कुठे करायचा आमचं ठरलंय. आमच्या शेटला सुट्टी मिळेल का नाही माहिती नाही.
आमचं ठरलंय आणि
शेटला
नाही, शेटला सुट्टी नाही मिळाली तर आमचं गपचूप पळायचं.
तुमचं
बरोबर येईल आपल्या मागे.
त्याला सांगायचंच नाही, येऊ दे शोधत,
नाही, आपण गेलो ना बरोबर मागे मागे येईल, असा नाही सुट्टी घेणार तो.
येऊ दे शोधत कुठे आहे ते.
तर आम्ही कुठेतरी बाहेर सेलिब्रेट करणार आहोत, कुठे ते कळेलच तुम्हाला लवकरच. तर एप्रिलमध्ये आहे कल्याणीचा बर्थडे, मे मध्ये आहे प्रतीकचा बर्थडे आणि जूनमध्ये आहे आई आणि प्रथाचा पहिला बर्थडे.
प्रथाचा बर्थडे.
प्रथाचा पहिला बर्थडे आम्ही घरीच करणार आहोत यावर्षी, कारण की पुढच्या वर्षी जोरदार करू. आईचा बर्थडे व्यवस्थित करू, छानसा 60वा बर्थडे आईचा. तर मंडळी तुम्हाला जगात कुठेही जायचं असेल, भारतात जायचं असेल तर लगेच फोन उचला आणि कॉन्टॅक्ट करा 9170703970 Fly With Ranjita.
तुम्हाला देखील कुठे कुठे फिरायला जायचंच असेल, कोणाला पाठवायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा फ्लाय विथ रंजिताला. नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे, डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे.
परत एकदा रिपीट करतो, 9170703970.
आणि जसं आम्ही केली नाईनची न सांगता बुकिंग, तसं करा, म्हणजे काय टेन्शन नाही. जर तुम्ही सांगून केलेत ना तर आई बाबा कधीच आपले निघणार नाही बाहेर घराच्या, त्यामुळे न सांगता करा, म्हणजे अजून धमाल येईल.
मग त्यांना वाटेल की मुलाचे पैसे वाया जात आहेत, मुलीचे पैसे वाया जात आहेत, मग त्या तयार होतील.
हा, असं सगळं असतं,
असं आम्हाला कोणी सांगितलं होतं, ठाण्याच्या भाऊंनी सांगितलं होतं आणि ते आम्ही यावेळेला आईसोबत केलं.
तसंच केलं आम्ही.
आणि पुढच्या महिन्यात कल्याणी कोकणात जायला तयार आहेस ना? रेडी ना?
पुढच्या महिन्यात आम्ही येतोय कोकणात, मस्त छान आंबे खायला.
यावेळेला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये.
चला बाय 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 मंडळी.
बाय बाय.